नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात उच्च न्यायालयाने सर्वात मोठा निर्णय दिलेला आहे. सरकारला आता महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. या निर्देशानुसार फक्त आता पात्र महिलांनाच पैसे द्यावं असं सुद्धा या ठिकाणी उच्च न्यायालयाने सरकारला सांगितले आहे. परंतु हा निर्णय देत असताना कोणकोणते निकष समोर डोळ्यासमोर ठेवावे या संदर्भात सुद्धा या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना राज्य सरकारला उच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. आता नेमकं या कोणत्या सूचना आहेत, नेमकं कोणते निर्देश दिले याविषयी आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवर येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पात्र लाडक्या बहिणींनाच लाभ मिळेल याची खात्री करा असं उच्च न्यायालयाने राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत. यामध्ये राज्यातील सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल याची खात्री करण्यासाठी आवश्यक ती पावले उचला असे निर्देश देत उच्च न्यायालयाने या योजनेचा लाभ सर्व पात्र महिलांना देण्यात यावा अशी मागणी करणारी जनहित याचिका गुरुवारी निकाली काढली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरण्यात येणारे अर्ज छाननी ही अकरा यंत्रणा नियुक्त करण्यात आल्या होत्या. मात्र केवळ अंगणवाडी केंद्रांनाच संमती देण्यात आली आहे असे याचिकाकर्त्यांनी म्हटले आहे. बदललेल्या योजनेअंतर्गत अर्जावर प्रक्रिया करण्यासाठी याचिकाकर्त्यांची शंका व्यक्त केली. त्यामुळे या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत होते. आता या रकमेत वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. आता ही रक्कम दोन हजार शंभर रुपये इतकी देण्याची सरकारने हमीसुद्धा दिली आहे. गुरुवारी राज्य सरकारने यासंबंधी न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केले. पात्र महिलांना अर्ज करता यावा यासाठी प्रक्रिया सुलभ करण्याकरिता आवश्यक ती पावले उचललेली आहेत असे राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार, उपाध्यक्ष व न्याय अमित बोरकर यांनी प्रतिज्ञापत्र दाखल करत ही याचिका या ठिकाणी निकाली काढली आहे. मित्रांनो, या बातमीद्वारे आपल्याला एवढंच कळतं की राज्य सरकारला आता उच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत की जे महिला पात्र आहेत त्याच महिलांना या योजनेचे पैसे मिळावे, अन्यथा बाकीच्या सर्वांना पैसे देणं बंद करा. कारण मित्रांनो, नवीन नोंदणी आता या क्षणी बंद केली आहे. कारण कोर्टाच्या निर्णयानुसार किंवा उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेचे फॉर्म स्वीकारले जात नाही किंवा नवीन नोंदणी होत नाही. कारण मित्रांनो, उच्च न्यायालयाने राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे की ज्या महिला या योजनेसाठी तुम्ही पात्र ठरवलेले आहेत त्या खरंच या योजनेसाठी पात्र आहेत का, जे पात्र आहेत त्यांनाच पैसे द्यावे या संदर्भात महत्त्वाचा आदेश, महत्त्वाचा निर्देश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो, आता उच्च न्यायालयाने राज्य सरकारला कोणत्या निकषांचा विचार करून ही योजना पुढे कंटिन्यू चालू ठेवावी या संदर्भात सुद्धा महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. आता आपण उच्च न्यायालयाने राज्य सरकारला पुढील जे निकष सांगितलेले आहेत ते आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आपण या निकषांचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचा पहिला निकष असा की दोन हेक्टरपेक्षा म्हणजे पाच एकरपेक्षा अधिक शेतजमीन नसावी. म्हणजे दोन हेक्टरपेक्षा कमी जागा असावी किंवा पाच एकरपेक्षा कमी जागा असावी, अशाच महिलांना या योजनेचे पैसे मिळणार. त्याचबरोबर लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे चार चाकी गाडी किंवा चार चाकी वाहन नसावं. त्याचबरोबर लाभार्थी महिला केंद्र व राज्य सरकारच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनांची लाभार्थी नसावी. म्हणजे संजय गांधी निराधार योजना असो किंवा बालसंगोपन योजना असो किंवा इतर ज्या योजना असतात हँडिकॅप रिलेटेड, अपंगत्व रिलेटेड, या कोणत्याही योजनाचा त्या महिलेने लाभ घेतलेला नसावा किंवा घेत नसावी. अशा सर्व महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे योजनेसाठी एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा. म्हणजे एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांना या ठिकाणी या योजनेचे पैसे मिळणार आहेत. एका कुटुंबामध्ये जर समजा चार महिला असतील पण रेशन कार्ड मात्र त्यांचा जर एकच असेल तर त्यापैकी फक्त दोन महिलांना या योजनेचे पैसे मिळणार आहेत. आणि यानंतर तर शेवटचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक नसावे. म्हणजे जे कुटुंब असतं, आता कुटुंब म्हणजे कोण, तर रेशन कार्डवरती जेवढेही नावं असतात त्या सर्वांचं मिळून एक कुटुंब बनतं. तर या सर्व लोकांच्या मिळून अडीच लाखपेक्षा कमी उत्पन्न हवं. अडीच लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न त्या रेशन कार्डमधील सर्व लाभार्थ्यांपैकी मिळून जरी झालं तरीसुद्धा ती महिला किंवा ते कुटुंब लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहू शकतो. अशा या सर्व निकषांच्या आधारे लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याची सूचना देण्याचे निर्देश राज्य सरकारला उच्च न्यायालयाने या ठिकाणी दिलेले आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अपडेट या ठिकाणी आली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.